डोसे घेतले बाबा मी. तिकडंच चांगल्या मिळाल्या, तिकडून आणल्या ते बरं झाल्या ना. थोडक्यात मी की तुम्हाला सांगते की आम्ही ही टूर जी होती ना ती प्लॅन कशी केली. पूर्ण चौघांचा खाण्यापिण्याचा राहण्याचा सगळा खर्च.
श्रीरामचंद्र कृपालु भजुमन हरन भव भयदारुणं नवकंजलोचन कंजमुख कर कंज पद कंजारुणम. जय श्रीराम. आमच्या घरी सकाळी सकाळी श्री प्रभू श्रीरामांच्या चरणांवरती असा किरणोत्सव झालेला आहे.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं सकाळी सकाळी खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आळस चाललेला आहे आम्ही सकाळी उठायचा, पिकनिक करून आल्यापासून लेट उठायचं चाललं आहे. पोरं गेली आणि तुळशीचा विवाह संपन्न झालेला आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. आणि अजून काय, अजून काही नाही, काहीही विशेष नाही आहे, फक्त घरातच आहे आम्ही. आमचा टाइमपास चालला आहे. साहेबांना आमच्या सुट्टी आहे 2 दिवस आणि आराम करतोय. लेट लेट उठायचं चाललेलं आहे, 8, 8:30, 9, काही कशाचा ताळमेळ नाही आहे. पण आज म्हटलं काहीतरी नाश्त्याला बनवावं. काल बनवली होती मी मिसळ, पण एवढे दिवस काही ब्लॉग बनवायची बिलकुल इच्छा नव्हती. त्यामुळे ब्लॉग म्हणजे कंटाळा आला होता आता ब्लॉग वगैरे काही बनवायचा, असंही काही व्हिडिओज माझे व्हायरल जात नाही, त्यामुळे कंटाळाच येतो मला आजकाल. म्हटलं आज काहीतरी वेगळंच बनवूया जरा ब्रेकफास्टला. आणि किती ब्रेकफास्टला बनवूया म्हणजे काय झालं, काल विचार केला मी बनवायचा, पण आज मंगळवार आहे हे माझ्या लक्षातच नाही. म्हणजे साहेबांचा आमच्या उपवास असतोय, माझ्यासाठी खास मला वेगळा नाश्ता करायला लागला आहे आज. म्हणजे नाचणीचे डोसे करणार आहे मी. नाचणीचं पीठ भिजत घातलेलं, नाचणीचं पीठ नाही, नाचणी, थोडंसं मिलेट्स आणि आपल्या उडदाची डाळ असं भिजत घातलेलं. तांदूळ वापरलेला नाही आहे, अजिबात तांदूळ वापरलेला नाही याच्यामध्ये. पण ह्याचा पण शॉर्ट म्हणजे शूट घ्यायचं राहिलेलं आहे माझं. तर मी दाखवले तुम्हाला कशी नाचणीची हे करायची, डोसे कसे करायचे. आणि की नाही हा तो तवा आणला होता ना, वेडाचा तवा, हा आता काढला आहे मी रोज चपात्या वगैरे करायसाठी. म्हटलं नॉर्मल ह्याच्यामध्ये करण्यापेक्षा ह्याच्यातच करावं, चांगलं पण असतंय. आणि हा सीझन मला झालेला आहे चांगला, तर आज ह्याच्यामध्ये आपण डोसे करूया. आणि आता सकाळी उठून बटाटे उकडत टाकलेले, तर यांचा उपवास आहे त्यामुळे खिचडी करायची आहे साबुदाण्याची. साबुदाणा आपण भिजत घातला, पण थोडंसं पाणी जास्त झालं काल माझ्याकडून, पण मला वाटतं थोडासा चिकट होईल तो आज. काय हो, चालेल घ्या, काय होत नाही, असं एवढूसा खातात ते. आणि नारळ फोडला बघा, नारळ पण असा गुडगुडीत मिळाला. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे आम्ही काय काय खरेदी केली जेव्हा आम्ही पिकनिकला गेलतो आणि पिकनिकला आम्हाला काय काय खर्च आला ते पण आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. त्यामुळं हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता करूया बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी आणि डोसे. आल्यापासून की नाही डॉलूला तिचे कपडे दुपडे सगळं धुवून सगळं वाळवून हे करीस करू फरक झालं, कारण जायचं होतं ना तिला लवकर. मुख्य म्हणजे ही जी टूर होती ना, ही आम्ही मुलांच्या सुट्टीनुसार प्लॅन केलेली. त्यांचा शाळेचा एकही दिवस बुडलेला मला तर बिलकुल आवडत नाही पहिल्यापासूनच. पण डॉलूची 2 दिवस शाळा बुडली, हां 2 दिवस बुडली. आणि सोहमचं नाही, सोहमचं सॅटर्डे संडेच होतं त्याला, त्याचे पण 1-2 दिवस बुडले. पण आता काय करणार, त्याला नाईलाज आहे, मग कसं प्लॅन करणार सुट्टी. असे आम्ही भाऊबीजला गेलो आणि आलो आम्ही वेळेवर, म्हणजे 3 तारखेला गेलो, 11 तारखेला आम्ही रिटर्न आलो. त्यामुळे शाळा काही बुडली नाही. सोहम पण तिकडच्या तिकडंच गेला, त्यामुळे त्याचं काही नुकसान झालेलं नाही आहे. पोरांच्या शाळेचं नुकसान करून कुठं फिरायला जायचं हे बाबा आपल्याला जमत नाही. मी पहिल्यापासून कधी गावाकडे तरी मी कधी सुट्टीत मुलांना घेऊन असं शाळा बुडवून सुट्टीत राहिलेली नाही, कधीच नाही राहिले हो, कधीच नाही. म्हणजे असं पोरांच्या शाळा आहे तर जाऊ द्या 8 दिवस काही नाही होत असं वगैरे कधीच नाही. आधी एकतर सुट्टीवर मी खूप कमी जायची, गेले तर 8 दिवसात परत. <laughs> आजकाल पण जात नाही थोडं, म्हणजे गावी जायचं असतंय पण कधी ह्या वेळेला गणपती दिवाळीला तर काय मग आम्ही पिकनिकलाच गेलो, त्याच्यामुळे काय मग हेच मिळालं नाही, सुट्टीच वेळच मिळाला नाही जायच्या गावी. बघू आता मे महिन्यात, आता ख्रिसमसला येईल डॉलू सुट्टीवर, थोडे दिवस 4-5 दिवस सुट्टी आहे तिला, बघू. चटणी झाली ग्राइंड करून. आणि बटाटा, उकडलेला बटाटा, शेंगदाणा आणि साबुदाणा हे सगळं आता मिक्स करणार आहे मी, फोडणी घालणार आहे. असं पण करायचं छान होतं आहे. साबुदाणा थोडंसं जास्त पाणी झालं त्याच्यात तरी पण होईल, बघू. मीठ पण ह्याच्यातच घालायचं.
हा जो तवा आहे हा तवा मी कोल्हापुरातून महाद्वार रोडवरून आणलेला आहे 500 रुपयाला. आणि इंडस व्हॅलीच्या तव्यापेक्षा हा तवा खरंच खूप छान आहे. आपण कुठलाही तवा आणला ना तर तो चांगला आपण सीझन केला नाही तर त्याच्यावरती अजिबात डोसे चांगले होत नाहीत. त्याला सीझनिंग चांगलं करायला लागतंय तरच डोसे म्हणा कुठलाही पदार्थ काईल जरी असली ना तरी तुम्ही ती चांगली वळसवली नाही ना तर त्याच्यामध्ये पण काही पदार्थ चांगले होत नाहीत. त्यामुळे ह्याच्यामध्ये चपात्या करायला घ्यायच्या रेग्युलर. तुम्ही थोड्या चपात्या करायला घेतल्या ना तर हा तवा आपोआप हळूहळू तयार होतो. आणि जेव्हा पण तवा तयार होतो ना तेव्हा की नाही जेव्हा म्हणजे एखादा डोसा आंबोळी असं वगैरे काय करायचं असेल ना तुम्हाला त्याच्यावरती तर चांगला गरम करून घ्यायचा. हा तवा गरम केल्याशिवाय की नाही ह्याच्यामध्ये कुठलाही पदार्थ चांगला होत नाही. थंड पदार्थ जर तुम्ही ह्याच्यामध्ये करायला घेतला थंड तवा असताना तर सगळे पदार्थ चिकटून बसतात. त्यामुळे तवा गरम करायचा, तेल टाकून पुसून घ्यायचा, पाणी टाकून पुसून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती असे डोसे पसरवायचे.
छान अशी सुरेख जाळी पडलेली आहे डोश्याला. तूप लावायचं थोडं,
बघू शकताय तुम्ही अगदी सहज डोसा, अगदी हा nachnicha dosa असल्यामुळे थोडासा याचा कलर बघा तुम्हाला वेगळा दिसतोय.
अजिबात चिकटत नाही. झाला ना मस्त कलर बघा किती सुरेख आलाय.
मी बटाट्याची भाजी पण करणार होते, नंतर विचार केला मी एकटीच आहे आणि बटाट्याची भाजी असे ही शुगरसाठी चांगली नसते, खूप काप्स असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या. आणि ह्यांना पण काय उपवास असल्यामुळे नाही खायचं आहे, त्यामुळे मी बटाट्याची भाजी केलेली नाही आहे. मस्त असे छानसे डोसे काढून घेतले, इतके छान खमंग लागतात ना, तुम्ही अजिबात तांदळाचे डोसे करणार नाही तुम्ही जर हे डोसे करायला सुरुवात केली तर. आणि थोडंसं तूप टाकायचं नेहमी की नाही, हा डोसा जर जेव्हा पण तुम्ही कराल ना नाचणीचा तेव्हा त्याच्यावरती तूप टाकायचं, त्यामुळे की नाही टेस्ट पण चांगली लागते. आणि आपल्या शरीरात ज्यांना पण शुगर आहे किंवा रोज मला वाटतं एक तरी नॉर्मलच लोकांनी पण एक चमचा तरी तूप रेग्युलर खाल्लं पाहिजे, ते पण देशी गाईचं. नाचणीच्या डोस्याची रेसिपी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केलेली आहे, म्हणजे कसं भिजवायचं नाचणी वगैरे. जे लोक माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे ते आपण कसं करतो. पण ज्यांनी माझ्यासाठी नवीन आहे त्यांनी जर कमेंट केली नवीन, म्हणजे जे लोक नवीन सबस्क्रायबर आहेत तर नक्कीच मी पुन्हा एकदा कधीतरी शेअर करेन, म्हणजे कसं काय काय मी काय काय साहित्य वगैरे घेतलेलं ते एकदा मी नक्की शूट करेन.
आणि आता फ्रीजमध्ये होतं का? लागलं तर घ्या. लई चिकट झाली काय खिचडी? हो चांगलं लागत ना.
एक नंबर डोसा. तांदळाच्या याच्यापेक्षा पण हा चांगला लागतो डोसा. हां, तर आम्ही येताना ही ग्रीन टी आणली आहे. ॲक्च्युली ही पानच त्यांनी वाळवून ठेवलेली आहे. आम्ही तिथली पानं तोडून आणायला पाहिजे होती ना हो. <laughs> काय विशेष नाही आहे ती, पण चांगली आहे चवीला. आणि एक चॉकलेट टी आणलेली, तुम्हाला दाखवलेलीच. इतका दंगा, खर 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 आवाज येतोय. आणि हे सँडलवूड पावडर आहे. आणि साहेबांनी आमच्या हा एक बॉक्स घेतला आहे देवबाप्पा ठेवायला. आणि साड्या तर दाखवू आम्ही तुम्हाला, फक्त की नाही आता समय दाखवतो तुम्हाला किती भारी आहेत समया. इतक्या जड आहेत ना, खूप जड आहेत. त्या जॉईन करावं आधी, मग दाखवूया आपण. तर बघू शकता किती छान समयात, खूप जड पण आहेत आणि वरती मोर पण आहेत. एकदम मस्त वाटतात बघायला पण आणि दिसायला पण सुरेख आहेत अगदी. जड आहेत ना हो खूप. एक उचलायला किती, म्हणजे मला किती किलोचे असेल, एक जास्त असेल. तिकडंच चांगल्या मिळाल्या, तिकडून आणल्या ते बरं झाल्या ना. इथं काय एवढ्या भारी म्हणजे महाग मिळाल्या असत्या अजून.
तरी
एक 1.5 किलोची तरी असेल.
1 किलो, 1 किलो वजन वाटतं.
हां, 1 किलोच्या वर आहे.
1 किलो आहे.
आणि ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मी साड्या दाखवलेल्या ना त्याच साड्या मी घेतलेल्या आहेत. मी नाही, आमच्या साहेबांनी घेतल्या. त्यांना आवडल्या ह्या, छान दिसतात. काय माहिती आता, साऊथचा एक वेगळा लुक असतो, त्यामुळे तिकडचं दिसतंय. ही ती पण तुम्हाला जी मी ही तिथं घेतली होती ते त्याच घेतल्या, म्हणजे दुसऱ्या काही वेगळ्या नाही घेतल्या. छान आहेत ना पण. म्हणजे ब्लाऊज वगैरे रेडी केलं ना मग कसं छान दिसतील. आत्ता ते समजणार नाही आपल्याला कसं काय वाटते. असं जास्त काही खरेदी केली नाही, एवढीच खरेदी आहे आमची. तर आता थोडक्यात मी की तुम्हाला सांगते की आम्ही ही टूर जी होती ना ती प्लॅन कशी केली. आम्ही स्वतः प्लॅन केलेली टूर आहे, म्हणजे सोहमनं प्लॅन केलेली. आधी की नाही आम्ही अमृतसरला जाणार होतो. अमृतसर, आपलं वाघा बॉर्डर, दिल्ली आणि मग अयोध्या असं करून यायचा असा आमचा आधीचा प्लॅन होता.
म्हणजे तो फिक्स पण झालेला की सगळं कसं कसं करायचं वगैरे सगळं ठरलेलं. पण ते काय झालं, त्याला खूप दिवस लागायला लागले. म्हणजे त्याला कमीत कमी की नाही 8, 10, 12 दिवस तरी पाहिजे होते. पण सुट्ट्या नाहीत तेवढ्या पोरांना. सोम बोलला की मला कॉलेज बुडवून चालणार नाही आणि सुट्ट्या नाहीत तेवढ्या. मग आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला. जेव्हा सोम सुट्टीवर आला होता ना, जूनमध्ये आला होता बघा सुट्टीवर, तेव्हा आम्ही हे सगळं प्लॅनिंग केलेलं. म्हणजे सगळं बुकिंग वगैरे किंवा ट्रेनचं बुकिंग वगैरे सगळं आधी 2-3 महिने आम्ही करून ठेवलेलं. मग ठरवलं की कुठं जायचं आता. मग सोम बोलला की मला ईशामध्ये जायचं आहे, कोइंबतूरला. आणि मंडळी खरंच ईशामध्ये सगळ्यांनी जायचं असं एकदा तरी नक्की भेट द्या तिथं, खूप छान आहे, इतकं छान वाटतं ना. सगळ्या ट्रीपमध्ये जर मला तिथं कुठं राहायला सांगितलं तर 2 ठिकाणी मी राहील, एक तर कुन्नूर आणि एक ते ईशा. खूप छान आहे ईशा फाउंडेशन जे कोइंबतूरचं आहे ना ते. तर तुम्हाला थोडक्यात सांगते की आम्हाला खर्च किती आला आणि आम्ही ही टूर प्लॅन कशी केली. तर आम्ही ट्रेननंच गेलो, आम्ही काय प्लेननं वगैरे गेलो नाही. ट्रेननं गेलं ना तर थोडासा खर्च कमी होतो, प्लेननं वेळ वाचतो पण थोडा खर्चिक होतं ते थोडंसं, कारण की प्लेनचं तिकीट पण जास्त असतं. आम्ही सगळं काल परवा बसून सगळा खर्च काढला आहे. कुणी तर आम्हाला तसं विचारलं नाही तुम्ही कशी प्लॅन टूर वगैरे केले, तर मीच सांगायला लागले माझ्या मनानं. एका आमच्या गावच्या एका मुलीने विचारलं होतं की ताई किती खर्च वगैरे आला ते सांग, तर म्हटलं चला सांगूया. तर तसं तर खर्च आम्हाला की नाही 48,000 आला, म्हणजे पूर्ण चौघांचा, खाण्यापिण्याचा राहण्याचा सगळा खर्च. आणि आमचं जे शॉपिंग आहे म्हणजे साड्या घेतल्या आम्ही, साड्या कितीच्या आहेत ते सांगते आधी तुम्हाला. साड्या आहेत 11,000च्या आणि ते दिवे होते ना समया, त्या आहेत 2,500च्या. आणि छोटं मोठं शॉपिंग करून आमचा एकूण 60,000 खर्च झालेला आहे. आणि 48,000 असा तसा आमचा चौघांचा राहण्याचा खाण्याचा सगळा म्हणजे आम्ही अगदी व्यवस्थित राहिलो. आमचे आमचे क्वार्टर्स होते, आम्ही आरामात फिरलो, आरामात राहिलो, खायलो हवं ते सगळं, एवढं सगळं करून पण आणि भरपूर दिवस पण होतो. आम्ही 3 तारखेला गेलो, 11 तारखेला परत आलो आम्ही. आणि तेवढं करून पण छान असं म्हणजे अगदी व्यवस्थित झालं, खूप असा खर्च झालेला नाही. तर आम्ही आधी कसं केलं, आधी आम्ही इथून LTTवरून गेलो कोइंबतूरला आणि कोइंबतूरला राहिलो मी एक दिवस, एकच दिवस राहिलो, कारण की तिथं की नाही मग आम्हाला पुढं प्लॅन करायला वेळ नव्हता, त्याच्यामुळं तिथं 2 दिवस राहायला पाहिजे ॲक्च्युली कोइंबतूरमध्ये. ईशामध्ये तर 2 दिवस राहिलं ना तर अगदी भारी वाटतं, सगळं व्यवस्थित बघता पण येतं. कॅम्पस तसं आम्हाला पूर्ण बघता आला नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही 3 वाजता निघालो. आमची कोइंबतूर टू मेट्टुपालयम ट्रेन नव्हती आणि मेट्टुपालयम टू कुन्नूर आम्हाला की नाही टॉय ट्रेन पकडायची होती, पण टॉय ट्रेन आमची अचानक कॅन्सल झाली, त्याच्यामुळं आम्हाला काही टॉय ट्रेन पकडता आली नाही. मग आम्ही कोइंबतूरवरून मेट्टुपालयमला आलो आणि मेट्टुपालयमवरून आम्ही बस पकडून कुन्नूरला आलो. ॲक्च्युली ते पण बरं पडतं ट्रेनपेक्षा, कारण ट्रेनचं तिकीट खूप आहे टॉय ट्रेनचं. टॉय ट्रेनचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर कुन्नूर टू उटी पण जाऊ शकताय, किंवा तुम्ही इकडून जात असाल उटीवरून तर उटी टू कुन्नूर पण ती टॉय ट्रेन असते, पण बुकिंग आधी करायला लागते, कारण की अजिबात रिझर्वेशन त्या टॉय ट्रेनचं मिळत नाही. ऐन वेळेला मग तिथं लाईनमध्ये लागायला लागते, तिथं 2-2 तास लाईनमध्ये लागायला लागते. ते पण मिळालं ते मिळालं. आत्ता सीझन नसतो ॲक्च्युली, मे एप्रिल मेमध्ये सीझन असतो तिकडं जाण्याचा, त्यामुळे तिकडं भयानक तेव्हा गर्दी असते. आम्ही आत्ता गेलो तर एवढी गर्दी नव्हती, त्यामुळं मग आम्हाला व्यवस्थित सगळं म्हणजे बघता पण आलं आणि छान वाटलं. जास्त गर्दी भीडभाड नव्हती आम्ही ज्या ठिकाणी गेलतो जिथं पण. मग त्याच्यानंतर आम्ही कुन्नूरमध्ये एक दिवस राहिलो, कुन्नूर सिटी सगळं बघितलं, कुन्नूरमध्ये एक दिवस राहिलो. मग आम्ही टॉय ट्रेननं उटीला आलो आणि उटीवरून आम्ही म्हैसूरला बसनं गेलो. आम्ही तिथं काही ट्रेनचा पण काही पर्याय नाही आहे, काही नाही, बसचाच पर्याय आहे. कारण की उटीवरून तुम्हाला ट्रेन वगैरे कुठंच जात नाही, तिथं बसचाच पर्याय आहे. मग ते घाट आहे बरं का थोडासा, ते लक्षात ठेवा, कारण की जर कुणाला उलट्या वगैरे होत असतील तर म्हणजे आधीच सांगते आम्हाला झाल्या म्हणून, आम्हाला माहीत नव्हतं की घाट वगैरे आहे. मग आम्ही म्हैसूरला आलो. मग म्हैसूरला त्या दिवशी आम्ही ॲक्च्युली ते बघू शकलो असतो थोडंफार, पण काय झालं आम्ही थकलो होतो दोघीजणी, त्याच्यामुळे मग विचार केला की नाही आज रेस्टच करू. आम्ही 2 दिवस म्हैसूरमध्ये होतो. म्हैसूरचं खूप कमी म्हणजे तिथलं जे हॉटेल्स आहेत ना ते खूप स्वस्त आहेत. अगदी काहीतरी 2000मध्ये आम्ही 2 दिवस राहिलो हो म्हैसूरमध्ये. आणि सगळ्यात महाग उटी आहे, उटीमध्ये 3500 रुपये घेतले आमच्या एका रात्रीसाठी. आणि ईशामध्ये घेतले 900-900 रुपये, म्हणजे 1800 रुपये घेतले, का 1900 काहीतरी ईशामध्ये घेतले. आणि उटीमध्ये पण मोठा क्वार्टर होता, पण तुम्हाला दाखवलेला मी 3 BHK quarter होता, पण त्याचे पण काहीतरी 2000 रुपये त्यांनी घेतले एका रात्रीचे. म्हणजे सगळ्यात जास्त महाग कुन्नूर आहे. आणि म्हैसूर पण छान वाटलं, म्हैसूर पण फिरायला की नाही खरंच 2 दिवस पाहिजेत, अगदी व्यवस्थित फिरायचं म्हटलं पण. आणि म्हैसूरमध्ये पण काही पॉईंट राहिले आमचे, कारण बघता आले थोडा वेळ नव्हता. आणि त्याच्यानंतर आम्ही मग तिरुनेलवेली काहीतरी ट्रेनचं नाव होतं, त्या ट्रेननं मग आम्ही डायरेक्ट ती मुंबईला येते ना, त्या ट्रेननं आम्ही बेळगावला सोहम आला, सोहम उतरला तिथं, तिथं तो कोल्हापूरला गेला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच ट्रेननं इकडे कल्याणला आलो आणि मग अंबरनाथला आलो. अशा प्रकारे आमची ट्रेन, सॉरी, अशा प्रकारे आमची ही ट्रिप व्यवस्थित पार पडली आणि छान वाटलं, खूप सुंदर, खूप मला वाटतं 2018 नंतर आम्ही असे पिकनिकला बाहेर पडलो, कारण की मधला काळ असा सगळ्यांचाच असा गेला म्हणा, मधल्या काळात काहीच झालं नाही आहे. 2018ला आम्ही गुजरातला गेलतो, द्वारका, सोमनाथ हे सगळं आम्ही फिरून आलो तेव्हा. आणि आता खूप वर्षांनी मुलांना घेऊन ही अशी छानशी आम्ही ट्रिप केलेली आहे. कुणाला जर जायचं असेल तर खरंच स्वतः प्लॅन करा, मजा पण येते आणि स्वस्त आहे. ऑनलाईन आजकाल सगळं बुकिंग मिळतं, सगळं तुम्ही ऑनलाईन सगळं काही मिळतं आजकाल, म्हणजे काही कुठेही हे होत नाही, तिथं कॅब्स वगैरे सगळं मिळतं. फक्त ओटीमध्ये वगैरे की नाही थोडंसं त्यांच्या तिथले लोकल जे टॅक्सीवाले असतात ना त्या सगळं बुकिंग वगैरे असं करायला लागते. पण छान आहे, असं काही विशेष आम्हाला काही अडचण आली नाही, सुंदर वाटलं. तुम्हाला आमची ट्रिप, तुम्ही जर आमचे ब्लॉग बघितले नसतील तर नक्की बघा आणि ब्लॉग कसे वाटले ते नक्की कमेंट करा. आणि जर व्हिडिओज आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.